पंढरीचा हा राणा आहे तरी कसा? विठू माझा लिकरुळा आपण म्हणतो, त्याची कथा काय, त्याचे अवतार, त्याचं असणं आणि त्याचं दिसणं याबद्दलच निरूपण करतायत हरिभक्त पारायण baba maharaj satarkar.
पंढरीची वारी, पंढरीची वारी म्हणजे कोणाची वारी? गावाची वारी. पंढरी नाव का नाव लौकिकाला आलं? पंढरीचं महत्व का वाढलं? हरी वैकुंठाहुनी आला पुंडलिका लागून. वैकुंठीचा देव पुंडलिका करता पंढरपूरला आले. अवताराचं वैशिष्ट्य आहे. मत्स्य, कूर्म, वराह, नारसिंह, परशुराम, राम वगैरे अवतार परंपरा आपल्याला ठाऊक आहे. मत्स्य आहे पाण्यामध्ये, कूर्म आहे पाणी आहे जमीन आहे, वराह आहे, नारसिंह आहे, नर आहे, सिंह आहे, परशुराम आहे, वामन आहे, नाही का? कोणी म्हणतील हे बुवा ब्राह्मण कुळातले आहे, ठीक आहे. राम आहे, कृष्ण आहे, क्षत्रिय कुळातले आहेत. मग पुढचा अवतार बौद्ध, बौद्ध म्हणजे पांडुरंगाचा. कृष्ण अवतारामध्ये जो काला झाला तोच वारकरी संप्रदायात का आला? तर गोकुळीचा देव कुठे आला? गोकुळाहुनी केले येणे, कुठे आले? तो अवतार संपला, ते अवतार कार्य संपलं आणि मग पंढरपूरला आले. पण पंढरपूरच्या अवताराचं एक वैशिष्ट्य असं आहे की मागचे अवतार जे झाले ते दुष्टांचा नाश करण्याकरता आणि साधूंचं रक्षण करण्याकरता, हे तर सर्वांनाच माहिती आहे. पण पांडुरंगाचा अवतार जो झाला तो केवळ एक वैशिष्ट्यपूर्ण घटना घडली. काय घडलं? पुंडलिक महाराज आपल्या आईची मंडळींची सेवा करत होती, पत्नीची सेवा करत होते. कालांतराने उपरती झाली आणि आई वडिलाची सेवा करू लागले. बघा सध्याचा काळ कसा आहे. कृष्ण अवतारापर्यंत राक्षसांचा निर्दळा करता अवतार, आणि हा जो आत्ताच्या आत्ता आत्ता अवतार आहे तो आई वडिलाच्या सेवेला प्रसन्न होऊन घेतलेला अवतार आहे. हे अवताराचं मूलभूत तत्व लक्षात घ्या. केवढी सामाजिक जी काही घटना घडली आज बघा, मातृदेवो भव पितृदेवो भव आम्ही म्हणतो, पण मातृदेव विसरलं, पितृदेव विसरलं. फक्त त्यांचे पैसे लक्षात राहिले, त्यांची इस्टेट लक्षात राहिली, आणि ती जर नसेल तर आई वडील अडचण झाले आणि त्याच्याकरताच वृद्धाश्रम रोज निघतायत. आणि हजारो वर्षामागे आई वडिलाची सेवेला प्रसन्न होऊन पांडुरंगाचा अवतार झाला, हेच अवताराचं वैशिष्ट्य आहे. असा अवतार कधी झाला नाही.
मागच्या अवतारामध्ये आपण सांगतो की परशुरामाचे आई वडील कोण, जमदाग्नी वगैरे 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 आपण नावं सांगतो. रामाचं कोण, दशरथ कौशल्या. कृष्ण भगवंताचे कोण, वसुदेव देवकी. आणि ज्यांनी पालन केलं ते यशोदानंद. तुम्हाला जर विचारलं मी पांडुरंगाचे आई वडील कोण, उत्तरच नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी उत्तर दिलंय, मूळ ना ढाळ शाखा ना पल्लव तो हा कैसा देव आला घरा. ज्याला मूळ नाही, ज्याला ढाळ नाही, ज्याला शाखा नाही, ज्याला पल्लव नाही, म्हणजे कुठे अडकलेला नाही, कोणत्या जातीचं नाव नाही, कोणत्या कुळाचं नाव नाही, का नाही, विठ्ठलाच्या आई वडिलाचं नाव नाही, का नाही, त्याचं उत्तर एकच आहे, विठ्ठल सगळ्याच आई आणि बाप आहे.
विठ्ठलच मायबाप आहे असं ब-, सगळे संत आपल्या प्रत्येक अभंगाच्या ओव्यामधून म्हणतात. baba maharaj satarkaraंचे हे रसाळ निरूपण थेट आषाढी वारीपर्यंत तुम्ही दररोज ऐकू शकणार आहात भेटी लागी जीवामध्ये. आज इथंच थांबूया. पहा भेटी लागी जीवा फक्त I B N Lokmat.